आपल्या प्रचाराची सुरुवात करत असतानाच पहिल्यांदा इथं तुम्ही थांबवलं, मी तिथं शब्द दिला होता की हा रस्ता 6 महिन्यात आपण निवडून आल्यानंतर 6 महिन्यात हा रस्ता करू, अशा पद्धतीचा शब्द दिला होता. तर मलाही कुठंतरी समाधान आहे. त्याच्यामुळं हा रस्ता चांगल्या दर्जाचा होणं हे माझ्यासाठीही खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, एकदम तुमच्या एस्टिमेट प्रमाणे चांगल्या क्वालिटीचा रस्ता हा होईल, सगळ्यांच्या सोयीसाठी हा रस्ता होईल. धारवंटा आणि हे पंचक्रोशीमध्ये धारवंटा असेल, काजळा असेल किंवा मग उक्कड पिंपरी असेल किंवा या पंचक्रोशीमधले सर्व गाव असतील, तर या गावांनी जे काय आहे मला भरभरून असं देण्याचं काम केलंय. धारवंटा गाव हे आता परत नव्यानं जे काय आहे चांगल्या पद्धतीनं एक झुकतं माप शिवछत्र परिवाराला इथं दिलंय. ही गोष्ट मी विसरणार नाही. या गावामधील सर्व तरुण आहेत, रणवीरच्या माध्यमातून ते जोडले गेले, संघटित झाले. रणवीर इथं माझ्यापेक्षा जास्त, भैयासाहेबापेक्षा जास्त संपर्कात रणवीर असतो. निश्चित तुम्ही जे जे विषय त्याच्याजवळ सांगत असता तो वेळोवेळी माझ्यापर्यंत पोहोचवत असतो. त्याच्यामुळं थेट जरी मी आलो नाही तरी रणवीरच्या माध्यमातून तुमची कथा आणि व्यथा, कुठलाही विषय असो, छोटा मोठा विषय असो, तो नेहमी माझ्यापर्यंत आणत असतो. आता गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सरकार आपलं, त्याच्यामुळे लोकांच्या अपेक्षा भरपूर आहे. कामं हे झाले पाहिजेत आणि चांगल्या पद्धतीचे कामं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असू द्या किंवा गावांतर्गत रस्ते असू द्या, नाल्या असू द्या किंवा अशा पद्धतीनं गावाला जोडणारे रस्ते असू द्या. याच्या व्यतिरिक्त मग वैयक्तिक स्वरूपाच्या योजना असतील, सार्वजनिक स्वरूपाच्या योजना असतील, ह्या झाल्या पाहिजे ही लोकांची अपेक्षा असते. आणि निश्चितपणाने मी तुम्हाला ग्वाही देईन, हे सगळे कामं जे काय आहे आपल्याला करायचे भैया साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळे काम. आता अनेकदा तरुण असतात, तरुण रक्त असतं, त्यांना वाटतं आपण एवढं भरभरून दिलेलं आहे, एवढ्या चांगल्या पद्धतीनं आपण कौल दिला, लगेच सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. तर भावांनो, मी विनंती करेन, सगळ्या गोष्टी एकदम होत नसतात, टप्प्याटप्प्याने आपण सगळ्या गोष्टी करू. फक्त पद्धतशीर तुमच्या गावामधले, तुमच्या परिसरामधले जे जे काम आहे त्याचं जर का लिखित स्वरूपात दिलं तर ते कुठलाही कागद हा माझ्याकडनं असू द्या, साहेबाकडनं तर हे होता कामच नाही, त्यांच्याकडनं नोंदच असते. तुम्ही जरी दिलं तरी त्यांच्याकडे त्यांनी नोंद करून ठेवलेली असते. परंतु माझ्याकडे एकदा निवेदन जर दिलं, गावामध्ये हे हे 4 कामं आपल्याला करायचे, हे गरजेचे आहेत, तर आपण त्याचा प्राधान्यक्रम ठरवून ते सगळे कामं आपण जे काय आहेत पुढच्या काळामध्ये करणार आहेत. सगळ्या लोकांच्या अपेक्षा आपल्याला पूर्ण करायच्या. वैयक्तिक स्वरूपाचे तुमच्या त्या ठिकाणी पंचायत समितीमधले वैयक्तिक स्वरूपाचे कुठलेही लाभ असू द्या, विहीर असू द्या, गायगोठा असू द्या, हे सगळ्या गोष्टी आपण टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार आहेत. गावामधले मग तुमचे निराधाराचे कुठले विषय असू द्या, त्या ठिकाणी संजय गांधी श्रावण बाळची जी काही समिती आता नव्याने गठीत होणार आहे, त्या मागच्या ह्याच्यामधले आपण काही काढले, त्याच्यामध्ये थोडासा गोंधळ झालेला आहे हे मलाही माहिती आहे, परंतु आता इथून पुढे सगळ्या गोष्टीत आपण सुसूत्रता आणू आणि जे योग्य लाभार्थी आहेत त्या लाभार्थीपर्यंत लाभ पोहोचवण्याचं काम आपण त्या ठिकाणी नियोजनबद्ध करणार आहोत. भैया साहेबांचा अतिशय चांगल्या पद्धतीनं एक आपल्या तालुक्याचा आराखडा.